हा रंग मराठी मातीचा, मर्द जातीचा, रूढी रीतीचा, नाना रीतीचा. हो, सुगंध मातीचा लोकरंगा,
सुगंध मातीचा लोकरंगा,
सुगंध मातीचा लोकरंगा,
सुगंध मातीचा लोकरंगा,
मानाचा मुजरा महाराष्ट्रास, ओ मानाचा मुजरा महाराष्ट्रास, जी जी जी.
मानाचा मुजरा महाराष्ट्रास, जी जी जी. मानाचा मुजरा महाराष्ट्रास, जी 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 जी.
चौसष्ट कला इथं करी वास, सात सूर कर
गजवक्र हे आपल्या दहाव्या वर्षात पदार्पण करत आहे. एक छोटंसं वृक्ष दहा वर्षाआधी या पथकाने लावलं आणि त्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. हे सांगताना मला फार अभिमान वाटतोय.
इथं करी वास, सात
आमचे पुतणे प्रतीक विजयराव चंबोळेजी, संपूर्ण या पथकाची संपूर्ण टीम.
षष्ट कला इथं करी वास, सात सूर करी पदन्यास, शारदेचा वाघ विलास, नवरसाची अशी रास, देवा जपला ज्यांनी हा खास, जनरंजन करण्यास, गिरीधर तयांचा तास, वंदितो लोक कलावंतास, मानाचा मुजरा महाराष्ट्रास, हो मानाचा मुजरा महाराष्ट्रास, जी जी जी.
मानाचा मुजरा महाराष्ट्रास, जी जी जी. मानाचा मुजरा महाराष्ट्रास, जी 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 जी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की.